भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या तमाम देशवासियांना आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. <clears throat> आपला प्रजासत्ताक, आपलं गणराज्य, आपली लोकशाही ही चिरायू हो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना देखील करतो. भारताच्या लोकशाहीने ही जी काही प्रगती केलेली आहे ही अत्यंत लक्षणीय आहे <clears throat> आणि आपले प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात ज्या प्रकारे एकीकडे भारत गरीब कल्याणाचा अजेंडा राबवतो आहे आणि दुसरीकडे सायन्स, टेक्नॉलॉजी, इनोव्हेशन, शेती, उद्योग या सर्व क्षेत्रांमध्ये नवनवीन सोपान त्या ठिकाणी गाठतो आहे आणि या सगळ्या वाटचालीमध्ये एक महत्त्वाचा भागीदार आपलं महाराष्ट्र राज्य होत आहे याचा मला अतिशय आनंद आहे. आणि म्हणून सगळ्यांना मी पुन्हा एकदा आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.